बघताय उतरायला केली सुरुवात. कशी बघा पद्धत आहे एकदम, म्हणजे पूर्ण गाव असं तळ्यात उतरतंय. हा मस्त साईज भेटली बघा यांना. यो बघा कसला कटला भेटलाय, डायरेक्ट जेवण झाला तुमचा. यो बा आला बा आला बघ, यो बघ झाला दोन टायमाला दोन. हा नंतर
उकड खाल्ली, या खायला वडापाव खाल्ला.
मावशीने एकदम परफेक्ट व्हिडिओ बघली. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. स्वागत आहे. कुठं आलो ना आपण? काय आहे? तलाडोमाचा आहे, म्हणजे ती त्यांची एवढ्या वर्ष परंपरा, एवढ्या वर्ष दरवर्षी मी येतो टाकतो, तुम्हाला व्हिडिओ नक्की दाखवणार आहे. बघा व्हिडिओचा आनंद घ्या, तुम्हाला व्हिडिओ जाम आवडणार आहे. एक धमाल असं धमाल. The famous reel star Yash Patil.
कोणला कोणला
का तू नक्की मच्छी पकडायलास का बघायलास?
कोणला कोणला काय काय भेटत घराजवळ आहे ना त्याला धंगा आहे.
मग ते कसं दार जवळ आहे ना म्हणून तो आलाय.
आता कोणला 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 काय काय भेटे एकाने तर यांचे फायद्याने असं आणली नाही, एवढा मोठा तलाव नाही.
मजा घ्यावं लागली लोकांची का तू? <laughs> बाई काय बरं आहेस ना?
एकदम मस्त.
चला ऑलरेडी लो पब्लिक बघताय, जाम पब्लिक तल्याच्या भोवतालची पब्लिक आहे आणि अजून लई पब्लिक येत आहे भरपूर. आता पब्लिक येत आहे आणि ऑलरेडी भरपूर जमा झाले इकडं. दरवर्षीप्रमाणे मोठी असू आणली, भेटेल का नाही काय?
भेटला बस काय, देव माझा म्हसोबा.
अरे कमी मोठी असो ती.
हा हा सासूरवाडीची.
हा बरोबर, गेली वर्षी टी शर्ट.
हा
तर बघताय सगळी जण इकडं तयार आहेत, हत्यारा घेऊन तयार आहेत सगळी जण, सगळी जण हत्यार घेऊन तयार आहेत. मावशी काय काय बोलता? मावशी काय बोलता? तयारी फुल आहे. वहिनी तुम्ही पिशवी घेऊन इकडे या. फुल ना तयारी? मोठी असं म्हणलीस ना? याशी काही नाही माझा ठीक आहे भेटतीन बाई. कलमुसऱ्याला आलो ना, शैलू भेटला नाही असा होईल का? आज शै आज शैलूनी मोठा हत्यार आणला वाटतं सोबत. ओय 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 ओय, काही काही भेटेल का नाही तुला? भेटेल काय? काय दर्शी कटला भेटेल बोलत. तर बघताय पब्लिक आता मस्त सूर्योदय होतोय आणि पब्लिक यांची डायरेक्ट आलेली आहे इकडे या साईडला. दीपक आहे तिथे, यो दीपक आहे.
या आसवा बघा.
भेटू टाकलेला. आम्ही वरती बघ.
आज दिसतं बसाचा दिवस आहे.
आज बसाचा दिवस आहे, बुक्का फुल आहे.
सम्या झाली सुरुवात ऑलरेडी. काय तयारी फुल आहे ना? भेटतीन कटले यंदा
चार चार आसवा आणल्यान.
भाव. साईज साईज प्रमाणे असं आणले. अहो मामाने मस्त आणली, मोठी असं आणली एकदम. तला बघताय असं भारी आहे, धुका पडला आहे तल्यावर एकदम जबरदस्त. पण इकडे या साईडला पब्लिक बघताय खतरनाक वाटतंय ना. गाव गाव काय काय बोलता व्हिडिओ बघता ना जबरदस्त. मग असो नवीनच बनवली स्पेशल आजच्यासाठी का काय? फक्त आजच्यासाठी? ई कटलं. सगळी जरा बघता एकदम फुल तयारी ना.
असलं आहेत पुन्हा असलंच येतात, त्याला करणार काय?
ते भेटन भारी एक दिसतात मोठ. चला चला उतरा सुरुवात. इकडं बघताय बाबा बघ गर्दी बघा, फुल तयारी जोशान एकदम. पिल्या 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 आज तरी काही भेटेल ना
अरे गेल्या वर्षी नाही.
तुला? गेल्या वर्षी नाही, कंचेच वर्षी नाही भेटला अजून काहीच. हा बघताय जबरदस्त सगळी भरपूरच गर्दी जास्त आहे आज. हे बघा युद्धावर डायरेक्ट बॉर्डर उभी आहे जशी काय, डायरेक्ट बॉर्डर उभी आहे बघा जशी काय सगळी. भेटेल ना आज कटलं यंदा लवकर म्हणून मारलाय वाटतं. Happy Holi happy Holi happy Holi. बाबा फुल तयारी सगळी.
सगळी तयारी केली, तयारीशी.
निशांत भाई पण आहेच वाटतं.
हॅपी होली, हॅपी होली.
हॅपी होली भाई. बघताय उतरायला केली सुरुवात. शैलूचा आवाज बघताय त्या साईडनं. शैलू ओरडताय बघा, शैलू कवा ओरड नाही. कशी बघा पद्धत आहे एकदम, म्हणजे पूर्ण गाव असं तळ्यात उतरतंय. एक वेगळीच मजा असतं या गोष्टीची. चला आता यंदा पाणी जास्त आहे. उरलं कटलं उरलं. <laughs> शैलूनी गोंग घातलाय. ते बघ मासं उरायला लागलं बघ ती बारीक बारीक बारीक. वहिनी हाय का तुम्ही? आज भेटेल का नाही यंदा तरी?
ते बघ मासा आता उडा छोटं छोटं कटलं उडा लागला ना, बारीक बारीक मासा जाम हात. याला बोलताना परंपरा म्हणजे अशी अशी पूर्वीपासून. तो बघ शैलूला भेटला, बघ शैलूला पण काहीतरी भेटला. बाटल्या बिटल्या येतात. <laughs> यो आला बघ कटला बारीक. चला बोणी झाली, बोणी झाली त्यालाची बाय. एकदाच कधी कटला आला नाही.
बाबा बा, सगळं तुलाच आलं रे.
सांगते काय आता ठेवूच नको घराचा झाला जेवण, डायरेक्ट जेवण झाला.
पाक आणायला चांगला नाही, याने असलच पाक बनवलाय.
चार कटलं एकेच पागन पागन नाही असून एकाला चार आलं, बाकी कोणाला अजून आलंच नाही. इकडे सम्याला काहीतरी आलाय. तो बा आला बघ, आला आला सम्याला आला वाटतं. बोनी झाली सम्या आला, यंदा पहिलाच आलाय सम्याला.
जमला जमला काम.
जा पटापट धर, नाही तर अखेर जमवतील खपवतील लोका.
आसू बा आसू.
असुर बाबा काय आणलास त्या
पाक आणले पाक.
पाग नाही, बोसकी आहे डायरेक्ट बोसकी. तो बघ ते बघ आला बघ, आला बघ मोठा कटला आला बघ, तो बघ तिथं समोर कोणा तरी मोठा कटला आलाय बघ. आला वाटतं कटला आलाय, कटला ना मासा आलाय.
दाखव दाखव. हा असं दाखव जरासं.
खुबे खुबऱ्या वाटण्या पक्क्या.
उभ्या वाले.
अय बाप्पा कुठं आहे बघ, जा याला ने रे, याला टाका. असो जे बोलणी झाली तऊसाचा तऊसा तुझा ना आला. बोलणी झाली बारकी बजे बोलणी झाली. अरे सोर तो बारीक सोर. हे आई बा बारकावर का झाला काहीतरी.
मासा कया अरे त्याची खवलाव कारलीच तुम्ही हल्ली. इकडं बघताय म्हणजे या गावाची अशी परंपरा आहे. इथं तुम्हाला सर्व लहान मुलापासून बा- स्त्रिया बोला पुरुष एकदम वयस्कर माणसं अशी सगळी तुम्हाला इकडं लोक एकत्र मच्छीमारी करताना दिसतील. वर्षातून एकदा वर्षातून एकदा हा तला मारला जातो आणि या तलात मच्छी तर जास्त भेटत नाही. म्हणजे आता एवढी लोक दिसत आहेत पण कोणाला भेटते कोणाला नाही भेटत, पण ही एक मजा असतं दरवर्षीची आणि सगळी लोक येतात, पूर्ण गावाची लोक येतात. जेला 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 बघताय कशी पूर्ण गाव एक वेगळी फिलिंग नक्कीच. आलाय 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 वाटतं, आलाय असून हाय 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 असून हाय. हा आला, चला बाबा बोनी झाली एकदाशी. यो यो बघा तो बाव धरतय ना, वहिनी व्हिडिओ करायला लागलाय. नाही नाही ते बाव ना व्हिडिओ करायला तुम्हाला लागलाय. या असं चॅनल जमला बाबा, झाला काम. थांब ते पॅन्ट टाक तुझे, थांब तो कटला पहिलं गवलं नव्हतं दर काहीतरी तो पण त्याला मासा गवला. कट कटलाच आहे बघ,
इकडे इकडे आज इकडे घे.
मोठा झालाय. हा या ना भारी साईज आली एकदम. आज अरे ना डायरेक्ट जेवण आलाय, डायरेक्ट झाला जेवण. हे बघताय समोर मस्त मोठी साईज आली, डायरेक्ट जेवण. तापूस नाही डोक्याला, नंतर काही भेट नाही भेट, पण डायरेक्ट जेवण झाला. या कया घुसलाय. हा मस्त मस्त मासा आडवा करा जरा असा. हा मस्त साईज भेटली बघा या ना. कटला भारी आहे, दिसायला एकदम चिकना असते कटला.
भरपूर आहे, पण पाणी भरपूर आहे.
असं आहे.
पकडा असा फोटो काढायला.
यो बघा कसला कटला भेटलाय, डायरेक्ट जेवण झाला तुमचा. कसला भारी आहे कटला. भेटताना आता भरपूर जणांकडे भेटला, कारण आता खदलवलाय म्हणे, आता भेटू शकता. आता भेटीन कटलं तर तर होती ना आता.
हा तर होती.
बघा इथून दिसत असेल पूर्ण गाव कसा उतारलाय. इथं भेटते की नाही कोणाला काय समज नाही, पण याला बोलताना परंपरा अशी टिकवली आहे लोकांनी. हा या बरण्या भराचं काम चालू आहे, मासं बिसं भेटलं वाटतं.
बघा किती मस्त सकाळ सकाळचं वातावरण आणि सकाळच्या वातावरणात अशी ही परंपरा. उतरवणे तुम्ही कणशी भेटेल मग बोलता रास आहे बोलत. यो पलवा कोणता आहे? मस्त भेटलाय बघ.
आई यांचा आहे.
मावशी काय भेटला? काय भेटला? बाबा मावशी तू काय चटणी वाटायला बारका बारका जमवतोस का काय? अरे किसन बिसन भरून आणलं वाटतच नाही. किसन भरून आणलं मस्त. आसू पाटली आसू बामतान अजून झाली नाही बघा. शैलू काय भेटला का नाही? अरे काय होय नाही काय
खरे मासा खरे मासा अण्णा
रे भेटला का नाही सांग पहिला.
छोटूसा छोटूसा बेटा छोटूसा
दिस नाही तो कटला.
ये खरे मासा का पपया पपया खरे मासा का
ये आता ये नाही आता चटणी वाटायला आणलंच ते.
खरे मासा का खरे मासा अण्णा अण्णा
अक्षय अक्षय हा निकरान जेला हा झाला. यो बा आला बा आला बघ. यो बघ मासा आला. हा गवला गवला गवला. यो असून रोड. हे बघा यो कसा एकदम परफेक्ट यो असत. काय र उतार हा यो बघ आला याना आला बघ. ताईला आला कटला. शैलूने तर गोंगाट घातलाय, गाव उठवलाय का?
अरे तू उदावलास का काय?
बस बस
एक एन चार आलं,
आमचा झाला.
एक एन चार आलं त्याला पहिलेच असून
टोटल सहा झालं, सहा.
झाला जेवण दोन टायमाचा. अरे पण ती असो ऐका तो पाक कम असो आणली. उतरा उतरा, काय सुकव,
आईला तर नाही या आता घाल.
उतरा उतरा पूर्ण उतरा, काय सुकव बसलो. मजा घ्या मजा. काय हाय गवलाय कोणला काय हे साईडला काय
पाक घेऊन आलाय, पाक घेऊन आलाय, पाक घेऊन आलाय.
आसुकम पाग. या व्ह्यूनं बघता एकदम जबरदस्त दिसते पूर्ण तलाव, समोर मंदिर आणि पूर्ण ही गावाची एवढ्या वर्षाची परंपरा. ती लोक दरवर्षी उतरतात. कोणला काय भेटते नाही भेटते ती मोठी गोष्ट आहे, पण ती येतात मजा करतात ती जास्त महत्वाचं आहे. ये बघ, ये पोरा, ये बघ, ए काय भेटला का नाही बाबा? आवर म्हणत दिसत नाही ते मास. काय भेटला? बारकी बारकी पोरा पण मजा घेतात. हे बघ कटला आणला, बुरी मारून आणला वाटतं. या या आणि भरून आणलाय बघ. काय कोली म्हणलास? कवा सासाचा तुला दमलास काय रे?
पाप नाही राखण.
यो आमचा युट्यूबर बघा डायरेक्टली आत उतरलाय व्हिडिओ बनवायला. कधी भेटलं कधी भेटलं वहिनी भेटलं का घरात? झाला जेवण दोन टायमाचा. हे बघ याला दाखव दाखव, झाला जेवण दोन किलो होईल. बघा आता हळूहळू पूर्ण गाव उतरला आणि ही अशी परंपरा आहे, पूर्वीची परंपरा आहे. पहिला प्रत्येक गावात असायचे, आपण आता गावात लोकांनी तल ठेवलं नाही. असू फिरवाचा समय काम करते, असून घुसला तर घुसला काय असो ऐका. बोसकी आणली डायरेक्ट यांनी, बोसकी बनवली. ते साईडला कडला वगैरे मस्त मस्त भेटलं कडाच्या साईडला. आता बहुतेक जण उदवाला पण लागली, कारण एक थोडीशी मजा असते, ती मजा घेतली आणि चालली. सगळ्यांना मच्छी भेटतच असं नाही.
हे रवी भाऊला
इकडे आलं वाटतं का करल आलं वाटतं, करल आलं. कासव आणलाय, कासव
ए, तो बघ.
कासव.
ए पप्पांना भेटला.
या धर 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 ए धर पळाला बघ. इकडे बघताय मावशीचा पण.
यो कासव कासव उलटा फिर हा नारळ घेतल्यावर का वाटत. हे बघ, हे साईडला दिसला का धावतान आया मस्त जिवंत ठेवलं ना. हे करला लय गोंगाडा, हे करला लय गवलं वाटत. अरे यो अरे यो उसकवते लोकांना, बाकीच्यांना उसकवतस. शैलूला नेहमी नेहमीप्रमाणे काही नाही भेटा, फक्त गोंगाट एंटरटेनमेंट फुल असतं शैलूचा. यांना आलाय वाटतं काहीतरी इंग्लिश मासा आलाय मोठा. हॅलो हॅलो बघताय आता गर्दी कमी व्हायला लागली, कारण ज्यांना भेटलं त्यांना भेटलं ना, काही त्यांना काहीच नाही. अशीच असते दरवर्षीचं असंच आहे. तू यंदा तो नाही तुला भेटला, दरवर्षी तो ते दिस नाही दिस नाही तो. यांना बघ झाला दोन टायमाला दोन, दोन टायमाला दोन काम पच्चीस. बघ मग अजून ते बारकं मासं एक जेवणाचा. राहुल काय फक्त बघायला
बघायला आले, बघायला आले.
उतार का खायला असा उतार काय तो समजल काय कसा धरतान तो.
बघ असल्यावर काय उतरशील.
अरे त्यानं जेवून उतारले लोका. आता उजारलाय वाटत. आपले डान्सर बघताय समोर, डान्सर अभिंद्या ना. या आई अखर गपचूप उभा दिलं कटला ना मासा ना गपचूप उभा झाला जवान
झाला का बोल. काम पच्चीस.
काम पच्चीस झाला. इब इब कौरुष बघ काय धरते. होय काय भेटला तुला? होय काय भेटला तुला? झाला काम, झाली भरणी जवान दोन टायमाचा.
मग हे काय भरली
हे बघ वहिनी झाला काम, जवान झाला तुमचा. सगळं सांगते का सगळं यानाच ना, बारक बारक पण यानाच सगळं.
राखून ठेवलेलं पंकेश पाव टाकायला होता.
हे बघ, दाखव दाखव दाखव. बाबा आवरू दिलंस, ताण टाकशील खाली बदलशील. याना बघ कसता कटला कटला कटला. याना मस्त मोठा भेटला आहे तोच. कडक झाला काम, जवान झाला. हे बघ अजून भेटलं ना वाटतं. हे बघ अजून त्यान दोन तीन सगळे यानाच भेटलं का काय? तलाच मारला डायरेक्ट. तुला काय भेटला रे? तुला भेटलं, तुझा झाला काम. चला हळूहळू आता सगळे लोक जायला सुरुवात झाली. काय भेटला दाखव. झाला अर्धा अंडा, मास बारीक बारीक मास दमली मावशी. पण शेवटी ती मजा आहे ना, मजा आहे ही. मग रास मास म्हणजे आवरी ही गावाची परंपरा आहे ती जास्त इथे येऊन मजा घेणं जास्त गरजेचं आहे. आमचं पार्टनर आलं लेट, म्हणजे सगळा आटापला तर आलाय, डोलं पुशीत आलाय अजून, नाही तर उतारला असतास.
नाही, तीन वर्ष मी उतरत नाही.
उतर नाही बोलता दुसऱ्यांना काय भेटते नाही जर उतारला तर, म्हणून तो उतर नाही. चला या आई तर डायरेक्ट बरणीच भरली.
म्हणून घरात आम्हाला
चला आता झाला काम, दोन तीन टायमाचं काम झाला. याला काय भेटला का नाही तुम्हाला? बाबा जेवण झाला. पूर्ण गाव इथं समजा उतरलेला, पण असं नाही की सगळ्यांनाच भेटतं, काही काहींना काय पण नाही भेटत नाही, काही काहींना भेटतात दोन चार. पण ती शेवटी आता येऊन दरवर्षी ती लोकांची मजा घेतात लोक, आणि ती मजा एवढ्या वर्षापासून चाललेली त्यांची ती परंपरा आहे ते घेतात. मावशी आली, मावशी काय भेटला तुला? दाखव. काही नाही भेटला? झाला मावशीने आमचा फंटूस केला.
मजा करून काय करा.
मजा झाली, पण मजा आली का नाही?
मजा बघायला यावाचा, मजा करायला.
हा
हा,
तू चाललीस
परंपरेचा.
आपट्याची होली बघलीस, कशी होली होती?
बघितली. उंच डोंगरावर अगोदर गेले सगळी पोरा, ती उकड खाल्ली, या खायला वडापाव खाल्ला, मग सगळी शेवटपर्यंत नाचपर्यंत बायका हा आवडली.
हा नंतर मावशीने एकदम परफेक्ट व्हिडिओ बघली शेवटपर्यंत. आवडली ना? बस बस हेच समाधान. चला आता बघताय असते असते सगळी लोक. पिले आलाय वरती, पिल्या रिकामा दिसतंय. पिल्या काय भेटला? अरे तुला आयुष्यान काही नाही भेट आता, नाही तुला कायच काही नाही भेट. मग काय सांग काय भेटलं तुला? काही नाही भेटला? अरे इज्जत घालवलीस तुम्ही आपले संघाची.
चला काय बघा.
चला काय भेटलं तुम्हाला? फुल फुल तुमची सोय फुल आहे. हॅलो हॅलो आता सगळी उतरायला लागली, उदवायला लागली, कारण मच्छी नाही ती मजा केली आणि सगळी उदवायला लागली.
करता नाही उतरतात.
बरोबर आहे मामाचं, बरोबर आहे. मामा तिकडे नाही भेटला कोणाला तरी चालेल, पण ती आवरी गाव
चालत पण एक साथ उतरले. आणि आमच्या गावातला एक नियम आहे की पंचवीस वर्षापूर्वी गावात फुल भानगरी व्हायच्या, पण सर्व आल्याशिवाय कोण उतरत नसं खारीत या आपल्या तल्यात. आणि ही हा एकजूट आहे नाही कळंबुसरे गावाची.
ती पर
हा कळंबुसरे गाव एक आदर्श गाव आहे, हे याच्यासाठी महत्वाचं आहे.
ही परंपरा अजून टिकवली ते जास्त महत्वाचं आहे.
हो,
धन्यवाद काका, धन्यवाद.
धन्यवाद.
यो आमचा युट्यूबर समीर बघताय, डायरेक्ट तल्यात उतरून व्हिडिओ बनवते. तल्यात उतरून लोकांना प्रश्न विचारून विचारून हैराण केली त्यांनी. ते बघ बघा
सगळ्यांच्या बालद्या टोपून
मावशी काय भेटला? चालला मग तुला लय भेटला आणि काही काना जेव्हा बुजाला नाही भेटला.
चार भेटले, चार.
मग मावशी शेवटी अनुभव आहे ना, अवरे वर्ष मच्छी दिलेली आहे.
प्रॅक्टिस आहे, प्रॅक्टिस. होलीची कोयली खाली पण मासली भेटली.
झाला काम पच्चीस. कोणती खाली भेटली आहे झालं, होईल त्या होईल.
केला झाला काम अर काम काम पच्चीस बर.
काम झाला, काम पच्चीस. आता तलतोय, एक बियर हाणतोय ना, पिऊन झोपतोय.
धुलिवंदन सुरू.
धुलीवंदन सुरू आहे, जेवढी तर होईल त्या होईल.
का काय भेटलं तुम्हाला? कासं भेटला. आणि मा मासं काय भेटलं? झालं कासवर मासं बिस जेवणाचं झालं.
झालं देवा.
कासव भेटला बघ. आणि मासं पण आणलं बघ.
मास आहे बघ, कटला एक खऊल आहे.
उल आहे बाकी मासात. चला आता आम्ही पण चलतो कारण आमचा पण टाइम झाला. चलो बा, निशान निशानच्या बदल निशानचा स्वतः चॅनल काय निशान निशान पाटील लेडीज.
निशांत पाटील एडिट.
जरा एकदा आपल्या भावाला सबस्क्राईब करा, मस्त व्हिडिओ छान असतात म्हणून सांगतोय. तर चला आम्ही आता उदवतोय कारण आमचा पण टाइम झाला, दुसरीकडे जायचं आहे. आज धुलिवंदन आहे, त्याच्यामुळे आज मजा आहे, अख्खा दिवस धमाल असणार आहे. चला बाय. व्हिडिओ कसे वाटले एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. ही परंपरा गावाची कशी वाटली एकदा कमेंटमध्ये नक्की.